घरकुल मंजूर होऊनही राहत असलेल्या जागेत पक्के घर बांधण्यासाठी वन विभागाने मज्जाव केला असून पिढ्यानपिढ्या आम्ही जंगलात आणि वन विभागाच्या जागेतच राहतो, मग आम्ही आता स्वतःच्या हक्काच्या घरांसाठी जायचं कुठे, असा सवाल उपस्थित करत अंबरनाथ तालुक्यातील अनेक आदिवासी बांधवांनी बदलापूर वनपरिक्षेत्र कार्यालयात धडक दिली. आम्हाला घरे बांधण्यापासून वंचित का ठेवलं जातंय, असा प्रश्न यावेळी या आदिवासी बांधवांनी उपस्थित केला आहे. जंगलाचा रक्षणकर्ता आणि या देशाचा मूल निवासी असलेल्या आदिवासी बांधवाला राहत्या घरासाठी आता शासन दरबारी लढा द्यावा लागतो आहे. एकीकडे केंद्र सरकारने आदिवासी समाजासाठी पक्की घरे मिळावीत म्हणून पंतप्रधान आवास योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत अंबरनाथ तालुक्यातील कारंद, पादेरपाडा, आंबेशिव, कवट्याची वाडी अशा तालुक्यातील सगळ्याच आदिवासी पाड्यात आदिवासींना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत योजनेतून घरकुले मंजूर झाली आहेत. आणि यातील कारंदगाव ग्रामपंचायत चोण येथील कातकरी आदिवासी समाजातील लोकेश जाधव यांना वर्ष 2024मध्ये PM जनमन योजनेतून घरकुल मंजूर होऊन या योजनेचे पैसे देखील मिळाले आहेत. पैसे मिळाले या आनंदात आपल्या आता हक्काचे पक्के घर मिळणार या हेतूने जाधव यांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या कच्च्या घराची पुनर्बांधणी करून पक्कं घर उभारण्याचं काम सुरू केलं. मात्र काम सुरू करताच या कामाला वन विभागाने विरोध दर्शवत ही जागा वन विभागाच्या मालकीची असून तुम्ही इथे घर बांधू शकत नसल्याचं त्यांनी वन विभागाकडून त्यांना सांगण्यात आलं. आणि यावेळी आम्ही पिढ्यानपिढ्या याच ठिकाणी राहतोय, आता आम्ही जायचं कुठे? सरकारने घरकुले मंजूर केलेली असताना आता कर्मचारी, सरकारी कर्मचारीच आम्हाला ती घरे उभारण्यासाठी मज्जाव करत आहेत, तर मग आम्ही पिढ्यानपिढ्या कच्च्या घरांमध्येच राहायचं का? आमच्या अनेक पिढ्या याच घरात गेल्या आहेत, मग आम्ही जायचं कुठे? असा मार्मिक सवाल या आदिवासी बांधवांनी वन विभागाला विचारला आहे. या प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांच्या समस्यांसाठी काम करणारी राज्यस्तरीय श्रमजीवी संघटनेच्या ठाणे जिल्हा पदाधिकाऱ्यांनी या आदिवासी बांधवांसोबत वनपरिक्षेत्र कार्यालय बदलापूर येथे भेट देऊन वनपरिक्षेत्र अधिकारी बदलापूर संजय धारवणे यांची भेट घेऊन जवळपास 2 तास चर्चा केली.
एकतर आज ज्या विषयासाठी चर्चा झाली त्या चर्चामध्ये ज्या आमच्या प्रामुख्याने तीन मागण्या होत्या, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे की ज्या गावामध्ये वन विभागाने जे शासनाने जे पट्टे मंजूर केलेले आहेत त्या पट्ट्यांचा हद्दी कायम करून आदिवासी कुटुंबांना त्यांचा हद्दी निश्चित करून द्यावेत, ही एक मागणी होती. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पट्टे मंजूर झाले त्याचं क्षेत्र फार कमी आहे आणि तो क्षेत्र भविष्याचा विचार जर केला आदिवासी पाड्यातल्या लोकांना घरं बांधण्यासाठी क्षेत्र कमी आहे, तो वाढीव क्षेत्राचा सुद्धा आम्हाला अपील करण्याचा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि तिसरं, शहरामध्ये असलेल्या ज्या वस्त्या आहेत आदिवासी पाडे, त्या पाड्यांना सुद्धा कायद्याने संरक्षण केलेलं आहे. त्या अनुषंगाने त्या आदिवासी पाड्यांचा पट्टे मंजूर व्हावेत. त्या संदर्भात शासनाचा 2012चा अमेंडमेंट झालेला आहे. त्या अमेंडमेंटमध्ये डायरेक्शन दिलेलं आहे त्या डायरेक्शनप्रमाणे वन विभागाने आणि महसूल आणि प्रशासनाने, महानगरपालिका, नगर परिषदेने त्याबद्दल काहीतरी कार्यक्रम करावा अशी मागणी केली. त्याच्यावरती त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामध्ये TLR वाले आणि वन विभागाने दोघांनी मिळून ती जमीन मोजणी करून हद्दी कायम करायचं एक पहिला त्यांनी आम्हाला सांगितलं. दुसरं, ज्या ठिकाणी वसतिस्थानाची गरज आहे त्या ठिकाणी वाढीव क्षेत्राचा अपील सुद्धा त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. आणि तिसरं, त्या दिवशी जी चर्चा झाली होती कारणच्या बाबतीमध्ये, त्या कारण गावातल्या आदिवासी कुटुंबाला मंजूर आहे घरकुल, त्याच्या जुन्या घरावरती घर बांधून दिलं जात नाही. त्याच पद्धतीने गोरेगाव आणि पादीरपाडा या ठिकाणी सुद्धा आदिवासी कुटुंबाला घर बांधून दिलं जात नाही. त्या अनुषंगाने 24 तारखेला त्या भागातले वनपाल, परिमंडल अधिकारी आणि श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते प्रत्यक्ष जागेवरती जाऊन त्या ठिकाणी ती वन विभागाची जागा आहे, त्या वन विभागाच्या जागेच्या शिवाय पर्याय जागा त्यांनी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. दुसरं, आम्ही आजच्या शिष्टमंडळालाही सांगितलेलं आहे, जर वन विभागाने या 2 दिवसामध्ये आदिवासी कुटुंबांच्या घराची व्यवस्था केली नाही तर आज ज्या ठिकाणी आदिवासी कुटुंब राहतात त्या ठिकाणी निवास बांधण्यासाठी श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते जातील आणि आदिवासीला त्याच्या घराचा हक्क देतील, असं आम्ही आज जाहीर केलेलं आहे.
मुळात हे खूप दुर्दैवी आहे की स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा आदिवासी, विशेषतः आदिम कातकरी बांधवांना त्यांच्या घराच्या अधिकारासाठी असा संघर्ष करावा लागतो. हे आपल्याकडच्या स्वातंत्र्याच्या नंतर ज्यांनी राज्यकर्ते जे आहेत त्यांच्यासाठी दुर्दैवी आहे. श्रमजीवी संघटने शिष्टमंडळ आज बदलापूर वनपरिक्षेत्र कार्यालयामध्ये येऊन आम्ही आमची कैफियत मांडली, आमच्या भावना मांडल्या आणि आमच्या लोकांनी संताप व्यक्त केला की आम्हाला घरकुलं शासनाने मंजूर केली, पण ती बांधायची कुठे? आणि आमच्या जागेचा, आमच्या सन्मानाने राहण्याचा प्रश्न किंवा आम्हाला राज्यघटनेने सन्मानाने राहण्याचा जो अधिकार दिलाय तो अधिकाराचा भंग हे विभाग करते यांची जाणीव आज आम्ही अधिकाऱ्यांना करून दिली. मुळात आजच्या दिवशी इथल्या असलेले सगळ्या अधिकाऱ्यांनी खूप सकारात्मक चर्चा केली. <clears throat> आम्ही त्यांना पटवून दिलं की हा केवळ अतिक्रमणाचा प्रश्न नाहीये, तर या आदिवासींच्या, या देशाच्या मूलनिवाशांच्या सन्मानाचा प्रश्न आहे. ते जाणीव आम्ही त्यांना करून दिली. आणि येत्या काळामध्ये या सगळ्या प्रोसेस ज्या आहेत, म्हणजे वनाची जागा वसतिस्थानात रूपांतर करणं, शासनाचे वेगवेगळे निर्णय, 2006चा वन हक्काचा दावा, या सगळ्या पॉलिसीज डिस्कस करून ते प्रोसेसप्रमाणे कसं करायचं त्याचा दिलासा आदिवासी कातकरी बांधवांना पण मिळेल आणि अधिकाऱ्यांची भूमिका सकारात्मक कशी राहील यासाठी आजची चर्चा झाली. या चर्चेमध्ये जिल्ह्याचे सरचिटणीस राजेश चन्ने, तालुक्याचे अध्यक्ष, तालुक्याचे पदाधिकारी, विशेषतः सगळे लाभार्थी जे स्वतः त्यांच्या घरासाठी संघर्ष करायला पुढे आलेत, त्या सगळ्यांसमोर आज चर्चा झाली आणि आजची चर्चा ही सकारात्मक आहे एवढं नक्की.
शासनाने जो काय त्यांचं वन हक्कामध्ये, सामूहिक वन दाव्यामध्ये जे त्यांना घरासाठी म्हणजे आपण म्हणतो की गावठाणासाठी त्यांनी प्रस्ताव सादर केलेत आणि शासनाकडनं मंजुरी झालेली आहेत, परंतु सदर जागेचं डिमार्केशन न झाल्यामुळे त्यांच्यामध्ये द्विधा मनस्थिती आहे की आपल्याला जागा ही त्यांना माहिती नाही लोकांना ॲक्च्युली, परंतु ती जागा कुठे सेट म्हणजे दिलेली आहे शासनाने, हीच डिमार्केशन होणं गरजेचं आहे. मग डिमार्केशन झालं की त्यांना सांगता येतंय की आपल्याला तुम्हाला जी घरं बांधायची आहेत घरकुलं, ती ह्या जागेमध्ये तुम्हाला शासनाने जी काही मंजूर दिलेली आहे त्या जागेमध्ये तुम्ही बांधू शकता. तर त्याच्यासाठी आता आपण मगाशी चर्चा झाली की त्याची संयुक्तिक मोजणी भूमी अभिलेख आणि वन विभागांकडनं होऊन ती जागा त्यांना सर्टिफाईड करून दिल्यानंतर त्या ठिकाणी ती जागा घरकुलं बांधतील. ते आता एक 10 दिवसातच आता मध्ये मीटिंग सभा झालेली आहे, त्याच्यामध्ये आपलं ठरलेलं आहे की ऑलरेडी आता त्यांना जे वनपट्टे मंजूर झालेत तर त्या ठिकाणी 24 तारखेला आपण कर्मचारी पाठवतोय आणि त्या ठिकाणी आमच्या गुगल मॅपवरून ते तिथे जागा दाखवतील. परंतु काही ठिकाणीच आपल्याला भूमी अभिलेखांचं एक आपल्याला सहकार्य घ्यायचे आणि त्या अनुषंगाने 10 ते 15 दिवसामध्ये आपण तीही प्रोसिजर करूया आणि लवकरात लवकर आपल्या आदिवासी बांधवांना घरासाठी ती जागा उपलब्ध करू.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.